राष्ट्रगीताची सलामी देत सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहात साजरी. नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसराम लांडगे यांच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला पोलीस बँड पथकाकडून राष्ट्रगीताची सलामी देत पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसराम लांडगे यांच्याकडून आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि पोलीस बँड पथकाकडून सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेस राष्ट्रगीताची सलामी देत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पेढे वाटून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसराम लांडगे, राधाताई रतन लांडगे, महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड, प्रणिला मोरे, विजय फुलंब्रीकर आदींची उपस्थिती होती.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक तेवीस दोन हजार सव्वीस या रोजी आज आज आम्ही नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती शासकीय पथक बँडबाजा लावून राष्ट्रगीत करून त्यांना अभिनंदन केलं आहे. आणि याच अभिनंदनाने आम्ही सगळ्या नागरिकाला, महाराष्ट्राला, सगळ्या भारताला आम्ही अ, संदेश देतो की आज आपले अ, देशाचे भारत स्वतंत्र करणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आज आम्ही अ, अभिनंदन केलं आहे आणि सगळ्या जनतेला आम्ही शुभेच्छा देतो की आता चांगल्या प्रकारे आम्ही आमची झेंडावंदन यांना केलं सा- अ, केलेलं आहे आणि शुभेच्छा देतो आम्ही सगळ्या अ, महाराष्ट्र बंधू आमच्या यांना, महा भारताच्या लोकांना. आमच्या पूर्ण भारतामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोसचं आझादीचं काम आहे. आज ही आठवण त्यांची आहे. तर आम्ही प्रत्येक दरवर्षी आम्ही हे अ, शासकीय बँडबाजा लावून व पेढे वाटून आम्ही यांची जयंती आम्ही छोट्या मोठ्या यांनी साजरी करत असतो. आज आम्ही सगळ्या कुटुंबांनी, लांडगे परिवारांनी, मित्रमंडळांनी, सगळ्या लोकांनी आम्ही ही जयंती साजरी केली आहे.